अरे सुम्या, अपन एक काम करू गुड्डू, सुन ना, बोल. अपन क्या करूंगा, थर्टी फर्स्ट की पार्टी करेंगे, पण यार पैसे भी नहीं खिसे में. पेमेंट भी पाँच तारीख को होने वाली है, अब कैसे करते?
होगा तेरा. अरे भाई, इतना बड़ा टोल चला रहा अपन, अपने खिसे में हजार एक रुपये नहीं बोले तो क्या काम की जिंदगी हो. चल हट, एक काम करेंगे अपन.
हाँ.
अन्ना के पास जाएंगे, अन्ना अन्ना से हजार हजार रुपये एडवांस ले लेंगे.
और वो देंगा नहीं ना.
ऐसे नहीं देंगे, ये इतने बोले बाद देंगा नहीं. हाँ, इसकी मांगे बात तो देंगा, इसकी मांगे बात देंगा.
हाँ? हाँ? हाँ, क्योंकि साथ में कौन रहता? तुम ही. हाँ? ये बोलने के बाद भी नहीं देगा, वो देगा, तू बोल के दे.
हजार हजार मांगेंगे, नहीं दिया तो पाँच सौ पाँच सौ मांगेंगे.
मस्त उससे पैसे.
हाय हाय, इकडून टू व्हीलरची लाईन आहे का रे?
ओय
हाय हाय, इकडून टू व्हीलरची लाईन आहे.
ओय ओय, तिकडून नाही ना, ती जागा तिकडून आहे.
कोणती लाईन आहे ती?
ए,
कोणती लाईन आहे ती? कोणती लाईन आहे ती? ते तोंड आणि मिनटो रे, काय इकडून गाडी घेऊन चालला त्या शिव्या द्यायला आणि असे काय माकडा तोंड करतोय, शिव्या काऊन द्यायला?
शिव्या कस काय द्यायला तू? त्याला कस काय शिव्या दिल्या कस काय तू? शिव्या कस काय दिल्या मग?
शिव्या
ए भाऊ, ए.
जाऊ द्या हो, वापस येतो मी इकडं आल्यावर सांगतो मी तुम्हाला. लई मारले ना तुम्ही, आल्यावर सांगतो मी तुम्हाला. वापस येतो मी लगेच इकडं आता. हा येतो मी इकडं, थांबतो इकडं, थांबतो, आल्यावर सांगतो मी.
ए, इधर आ, इधर आ, ए, तू भी इधर आ, ओए, तू भी आ इधर, चल.
क्या हुआ अन्ना?
अरे छाती पे आ रहा है कि मेरे पीछे हो जा. क्यों रहा तुम तो कब से देख रहे हो ऊपर से? क्या कर रहे तुम तीनों उधर बैठ के? कब से तुम्हारा तमाशा देख रहे हैं मैं. तुमको काम करने का कि नहीं करने का इधर काम को? हाँ, काम करने का कि नहीं करने का तुमको? ए, तू भी तेरे को समझ समझ से बोल रहा है मैं, तेरे को करना होगा घर इधर काम, सीधा चले जा घर पे तू. हाँ, वो आदमी आया चला गया, घूम तुल के सीधा चला गया वो. तुम क्या देख रहे हो फिर लाइन पे? काम करना है कि तुमको नहीं करना तो तुम चले जाओ सीधा. क्यों रे, करने का तेरे को काम? बैठ के क्या कर रहे इधर कब से तुम? तू भी क्या कर रहा तू बैठ के उधर? मेरे को देख के सब भागते भागे भाग भाग गए उधर सब. तू जा तेरे लाइन पे चल.
गुड्डू, आपण एक काम करू, आज त्याच्याकडे तो आज त्याला बोलूनच टाकू, तो पैसे देतो का नाही. अरे हो ना, तुमची नाही तिकडच घाला.
अरे
ए, तेरे अन्ना को जाके बोल कि टीएटीसी गुड्डू आया.
और जाके बोल योगेश भी आया उर्फ डुबरिया भी आया.
तू जाऊन सांग सुरेवे आला म्हणायचं सगळं.
कहीं को जा रहे हो ऊपर?
अंदर से पैसे लेने को आया.
कि तो जाओ फिर.
बता सबको बता, पूरा टोल पे बता पैसे लेने के.
काम करना हो तो काम करो तब से, नहीं तो निकल जाते तुमको इधर लगता नहीं काम में. चल चले जाने के घर पे. बरे तेरे को भी बोल रहा है मैं, ड्रिंक करके काम कर रहे हैं इधर, दो तीन दिन हो तुमको काम पर नहीं आए कुछ नहीं.
काय टायमावर आला यार आपण?
तू टेन्शन नाही घेऊ, मी चला मग, चला चला.
काम करना हो करने का, अच्छा चले जाने घर पे. चलो नको फिर. कैसे क्या आना हुआ? आओ अंदर.
नमस्कार.
कैसे क्या आना हुआ?
वो थोड़ी एडवांस लग रही थी हमारे.
एडवांस नहीं इधर इधर एडवांस नहीं मिलता, कुछ नहीं मिलता इधर.
अरे अन्ना ऐसा मत करो यार, पैसे लग रहे थे, काम था.
उस दिन तूने क्या बोला था सबके सामने? नीचे मेरे बाल खींचेगा, खींच खींच मेरे बाल खींच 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 खींचना.
मैं कब बोला ऐसा? मैं बोला ही नहीं ऐसा.
अच्छा ठीक है, तेरे को याद नहीं ना उस दिन तूने मेरे आदमी को क्या कहा था? टंगड़े तोड़ूंगा.
मैं मैंने कब बोला था अन्ना ऐसा? मैं बोला था ऐसा?
अरे नहीं नहीं उठे तूने कहा था अन्ना, इसने कहा था, इस ट्रैफिक के चक्कर में इसके ध्यान में नहीं रहता, इसने कहा था.
ऐसा ऐसा बोला आपको ना, मैंने नहीं बोला, कसम से मैंने नहीं बोला, इसका मत सुनो.
तो कुछ आलू आलू नहीं कमी हो, चल निकलो.
अरे बोलना यार.
भाई का आलू आलू चल निकल उधर, निकल निकल बाहर. ए, रुको, एक काम है फिर दे देंगे.
क्या काम है अन्ना, क्या काम है?
एक टॉयलेट साफ करो, एक पोछा लगाओ. चल है, चल निकलो, चल चलो जाओ नीचे जल्दी.
टॉयलेट और पोछा कौन लगाएगा बाबा? वो कुछ भी बोल रहा कि तू?
वो चतुर लगाएगा टॉयलेट साफ ही करेगा.
अरे गुड्डू पागल हो गया क्या तू? वो बाथरूम कौन साफ करेगा?
जा, जा.
बाथरूम साफ करणं करू पाहिजे.
अच्छी
तर.
पैसे कुठे आहे माय? एक महिना झाला मग याज नाही, काय नाही, काय नाही. कुठे? त्या दिवशी तर लय म्हणत होते इतके कमी तो, तितके कमी तो.
ना देतो ना, देतो ना.
पैसे कुठे आहे माय? ते कुठे तो बुट्टा मॅनेजर तुमचा?
ते इकडे.
इकडे का? जर पैसे भेटले नाही मी तारखी लोक.
काय आलं? काय आलं?
ए ए दार मला रे.
काय स्टॅमिना यार तुमचा.
मी ना लय हरामी माणूस आहे.
हा भाऊ, मला माहिती तुम्ही लय हरामी आहे.
मतलब आहे ना, मी चांगला माणूस पण मागचं कर्ज असताना देखील मी तुम्हाला लगेच कर्ज दिलं माहिती आहे
अरे भाऊ, तू तर आमचा भाऊ आहे ना भाऊ.
अरे भाऊ, तुम्ही तर आमची बँक आहे राव. अरे भाऊ, जुन्या कर्जालाच नवीन गॅरंटी समजून घ्या ना राव.
गॅरंटी तर लागते मला,
आता ही नवीन गॅरंटी कुठून द्यायची तुम्हाला? हा
गॅरंटी तर लागते बुवा.
आहे ना आपला टोल.
आपला टोल, आपला टोल, हा आपला टोल आहे ना, आहे ना, आहे ना.
हा टोल तुमचा कोणता टोल आहे?
का मग आमचा टोल का मग का तुझ्या बापाचा टोल आहे का?
तो तर कोणता तरी अन्नाचा टोल आहे ना तुम्ही म्हणता.
अरे अन्नाचा नाही, आमचा टोल म्हणलो होता, आमचा टोल,
मला कोण म्हणलं होतं? हा, ह्यो म्हणला होता
आपला टोल, आपला टोल.
तुला टोल म्हणलं.
तुमचा टोल आहे का? मग मी देतो ना तुम्हाला कर्ज, देतो ना, देतो ना मी कर्ज. पण एक कंडिशन आहे, कर्ज जर भेटलं नाही ना तुमच्या टांगा तोडीत आणि तिला येईन मी टोल पण इकून टाकीन. हा
काय यार भाऊ, भरोसा नाही का आमच्यावर? आत्ताच्या आता टोल तुमच्या नावावर करून टाकलं. हे पेनार रे.
एक काम करा भाऊ, तुम्ही आत्ताच्या आत्ता टोली का आणि पैसे द्या. काय राव यार, तुम्हाला आमचा भरोसा नाही का?
या घरी पैसे घेऊन जा आपल्या घरी. कुठे येतो दुसरा? आहे घाल्या हो इकडं बघ. इकडं बस.
काय म्हणले होते तुम्ही? मॅनेजर आहे, सुपरवायझर, शिफ्ट इन्चार्ज. अरे इथं संडास साफ करू राहिले रे तुम्ही, संडास संडास साफ करू राहिले रे इथं संडास. पैशाचा काय हिसाब आहे? ए, तू तर म्हणला होता मी मॅनेजर आहे इथं, आणि तू तू सुपरवायझर आहे, सुपरवायझर आहे तू. आणि तो एक पळून गेला इन्चार्ज आहे घाल्या हो, माझ्याकडून पैसे घेतले तुम्ही आणि म्हणजे पंधरा दिवसात वापिस देतो. आणि तू संडास साफ करू राहिला तू, आणि तू पोछा लावून राहिला. इकडं इकडे इकडे. जर दोन दिवसात पैसे दिले नाही ना तुम्ही, तुमच्या टांगडाच तोडून टाकीन.
आज आपण त्याच्या घरी जाऊ आणि तुझ्या बायकोला एक दोन लावून देऊ. तुझी बायको आपल्याला घमेला बी देईन आणि भाकरी बी देईन.
अरे तो कधी घरी राहिला तर लय मारीन ना आपल्याला.
पुढच्या पुढे पाहून घेऊन आपण ते होईन ते.
लाव ना त्या गुड्डूला फोन लवकर ये म्हणा, इथं टाइम होऊ राहिले एक तर मटण घेऊन ये म्हणा आता आता. आणि खंबा बी आणायला लाव, लवकर आणायला लाव लवकर.
हा
मग या घाल म्हणतोय.
हॅलो, अरे कुठे रे? अरे ये ना इकडं, आम्ही तयावर आलो ना.
काय म्हणून राहिलं काय म्हणून राहिलं
येता येता मटण बी घेऊन ये. म्हणतोय पाच मिनिटं देतोय म्हणे.
लवकर या म्हणा पटकन.
अरे लवकर घाल रे तू इथं, आम्ही का तिथं थांबेले.
तुझी मात सुद्धा बोलणार जल्दी आते.
हा आते आते मटण बी घेऊन ये. हा लवकर ये.
दारू काय सांगताला आणायची
हा एक खंबा बी आणून घ्या आपल्याला. हा लवकर ये थोडं थोडी लाकडं
राहिला आता थोडं. त्यावर मासे बिशे धरू, त्यावर ही मस्त खंबा मस्त नाईन्टी गिल्लास कुठे आपले.
अरे मग तास गिल्लास बॉटल तिथं ठेवले ना ते सगळं.
हा आता आता सिगरेट बी घेऊन ये म्हणे.
आता कट केल्याच नंतर म्हणतोय तो मायला तो तू बी खूप आपल्या बुद्धीचा आहे बुट्ट्या.
चल तर आपण मस्त मासे बिशे धरू.
हो लावू ना तो संसाराला आग लावू ना. चल मग आपण माशी धरू. चल.
ए योग्या,
अरे क्या गुड्डू, अरे बाप क्या लाया यार तूने, मेरा भैया यार तू गुड्डू.
तुझ्यासाठी बा काय आणलं?
मुआ! या.
तुझ्यासाठी बा दारू आणली, मटण आणलं, कंटाकी आणली.
क्या बात है भाई.
किती माश्या धरल्या मग?
आता तर ताणच नाही, आता फुल पिऊन मस्त इथं लॉज.
हा
किती माश्या धरल्या रे सुम्या?
हा
भेटले दहा एक
बनव ना त्याच्यात, लाव ते काड्या लाव.
साडे घे.
मासे चालते. हा
माश्या का पाण्यात तिरणार आहे का याच्यात आता?
अरे शिजत आहे ना, पाणी फेकलं म्हणजे मसाले मुसाले टाकले ना, हे काय मसाले आणले ना.
काय ते शिजत आहे त्याला चव.
काय चालू आहे रेडा? काय चालू आहे?
काही नाही भाऊ, बसले इथं.
हा कशाला बसले?
बसलो इथं.
हे मासे धरले आता चालू होत.
कशाला?
माशा.
तुमच्या बापाचं आहे का शेततळ?
मासे खायचे.
हा तुमच्या बापाचं आहे के?
जाऊन द्या भाऊ, भाऊ जाऊन द्या ना,
तुम्ही टोलवर कामाला आहे ना?
हा
टोलवर त्या दिवशी तूच ना रे लय मस्ती आलता ना?
अरे भाऊ
अरे
हा
जाऊन द्या ना भाऊ.
जाऊन दे यार भाऊ. ए भाऊ
या इकडं बसा,
नाही त्या दिवशी लय बोलत होता ना तू.
अरे
ते
हे
सोडा
इकडे या, मस्त
सोडा
तुमच्या बापाचं आहे का इथे ही जागा?
बसा तुमच्यापाशी मस्त
ए पा
नाही ही जागा तुमच्या बापाची आहे का मला ते सांगा.
बॉस, मस्त दारू बिरू पिऊ आपण मस्त.
त्या त्या रोजी सोडून द्या.
तू रे तू पण लय बोलत
अरे जाऊन
मासे बिशे या इकडं.
होता ना?
देणार भाऊ, तिकडे
हा
अरे हे सोडा
सोडणार.
लय मस्ती
तुम्ही,
अरे तिकडे सोडून
आलता ना तू पण?
माश्या खा,
दे,
नाही नाही तुम्ही लय मस्ती आलते ना.
दारू प्या, त्याला गोळी मारायला त्या रोजी तर सोडून द्या राव. बसा सोडा,
बसा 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 खाली.
कोणता ब्रँड
होतच राहत,
घे ते पाणी
कोणता ब्रँड?
कोणचा आहे ब्रँड?
होतच राहत.
कोणचा आहे?
तुमच्यासाठीच आहे.
ब्रँड ये ना आपला I B.
कोणचा आहे? I B काय बी
आई बी न काही बी.
हा आणि प्या तुम्ही काही बी.
I B येतो काय बी आहे.
हा
पाय
घ्या इकडं तुम्ही आहेत तेवढं दे
मस्त आहे मस्त आहे.
त्यामुळे अजून एक मेंबर वाढला, त्या रोजी भांडणं केले तू.
बर का.
जाऊन द्या भाऊ, आता काय करतो
हा
ए तुला काय दाखलेलं दिसतोय का म्हणा मेंबर व्हायला?
ए मस्ती आल्या नको बोलू जरा,
अरे तुम्हाला नाही म्हणलो, याला म्हणलो मी.
अरे भाऊ तुम्ही मनावर
भिकार चोट
अरे
नका घेऊ
दिसलो का तुला? अरे
याला म्हणलो राव मी, तुम्हाला थोडी.
एवढं, आमचं
अरे
मेंबर वाढला भिकार चोट
झाले.
तुमच्यासाठीच आणले,
दिसलो का मी तुला?
यार भोय भो फुकटची पी नको ताण घेतो.
तुमच्यासाठीच आणले.
किती मला नाही प्यायचं
पार्टी तुमची माय घाला तिकडे.
अरे
पार्टी बिर्टी, मी काय भिकार
अरे
तुमच्यासाठी आणले ते.
चोट दिसलो का तुम्हाला?
बसा ना यार
अरे
अरे हा
भाऊ,
अरे याला याला बोललो मी,
नाही भाऊ काऊन तू हे करतो
बसा खाली.
तुम्हाला थोडी बोललो.
दादा? अरे सिगरेट नाही खात भाऊला.
खोला ना याला, खोला ना. हो द्या ना जरा, हो द्या हो द्या, खोलून घ्या.
अरे पहिले याच घ्या राव, याच
नाही याच घेऊ.
जरा याचा घ्या ना
नंतर घेऊ ना.
ए बुट्ट्या नीट राय, मस्ती आले नको करू जरा.
पहिलं. अहो तसं नाही हो, तुम्हाला सांगू राहिलो पहिलं गावरान घ्या.
हा नाही मस्ती आले नको जरा, असं दाढी लोक हात नको आणू. काय
हे झाल्यावर हे आपलंच आहे ना, पुरा दिवस आपला आहे ना.
नाही पण मग घ्या ना, घ्या ना जरा, घ्या घ्या जरा थोडी थोडी घेऊ.
नाही आपलंच हे पुरा.
चला घेऊ ना, हे घेऊन टाकू ना आपण.
अरे नाही घ्या घ्या. अरे हे आपलं पुरं
चला ना.
हे चालूच, हे तर होत राहीन.
दिवसभर आपल्याला प्यायची त्याला.
ते जरा ब्रँड येतो. हे काय आहे? हे गावरान माल हो,
हे पाच रुपये त्याला भाऊ.
अरे ये
अहो
हे गावरान माल आहे,
माल,
याच्यात तर मजा आहे.
गावरान.
आपण गायरान मध्ये
ह्याच्यात मजा नाही.
अरे
गावरान गावरान माझा प्यायला आहे.
आपलं इंग्लिश माल, इंग्लिश माल मध्ये मजा आहे जरा. बाकी हे गावरानचं काय ना.
अहो जरा दम मारा हो तुम्ही जरा.
अरे थांबाव ए बुट्ट्या, नीट राह जरा, मस्ती आली नको करू जरा. हिशोबात राह जरा, दाढी तुला हात नको आणू
अरे जरा दम मारा.
अरे ते ते
माझ्या. काय
अरे हो
आपलं नाही
हा
तुम्ही जरा थंड व्हा.
आहे,
नाही मग ते कशाला आणलं?
प्याला.
घ्या ना.
अरे टाइम आहे त्याला अजून.
बोला.
कधी मग घ्या, काढून घ्या चला.
हे झालं.
नाही नाही
घ्या घ्या.
फोन कुठे आहे मा? फोन कुठे आहे? फोन
ओ भाऊ, ए भाऊ,
फोन आहे ना,
तुमच्या इथं मी तुला पाहतोय.
कोण आणतोय भाऊ?
फोन कुठे?
आहे ना,
ए दादा, आणतो कोण आहे?
हा ए आवाज नको करू. तुला काय रोल नाही त्याच्यात.
ए भैया, निंगा गुड्डू उठू ना तुम्ही.
फोन कुठे?
तुम्ही ए भैया, काय आलं, काय आलं?
फोन कुठे माझा? फोन दे. रे तू फोन कुठे?
अरे सांगतो खरं आम्हाला, काय आलं?
त्याला फोन चोरी करताना
एक मिनिटात तुमचा काय रोल? फोन कुठे
भाऊ एक मिनिट, भाऊ
काय झालं काय झालं?
माझा? त्याला दारू दाखीन गुड्डू.
मी भाऊ एक मिनिट थांबा थांबा थांबा.
अरे भाऊ
बोला काय
काय काय झालं? काय काय झालं काय तुमचं?
भैया, भाऊ भाऊ, तुम्ही बस बस
हे काय दारूचे लालू जीव
ए काय केलं,
बस. अरे
लागले काय मला? फोन
काय केलं,
बस, बोलून भाऊ, भाऊ
कुठे आहे माझा?
अरे
फोन काय रे,
काय केलं
आहे ना
फोन
फोन दे
भाऊ, फोन
माश्या दाखव त्याला,
माझा.
आहे ना, आहे ना भाऊ.
फोन कुठे?
माश्या
कुठे
काय केलं भाऊ? काय आलं, काय आलं,
ए उगाच आला असता का भाऊ
कुठे
हे बा, हे
तुमचा फोन तर?
काय
बा, हे बा ना, हे बा,
काय आलं?
ते काय
हे बा,
माश्या विश्या.
मग काय याचे लालू जीव लागला काय मला?
माशे बिशे. अरे भाऊ, बसून बोलू, अरे
बसा भाऊ,
फोन दे मला.
बसून बोलू
फोन
अरे फोन बी
भाऊ बसा बसा बसा
ना आपण.
बसा बसा
आहे, फोन बी, अरे फोन
आपण बसून
खाली बस.
फोन सांग ना कुठे आहे.
बसून बोलू, बसा.
आहे ना फोन, आहे ना इथं.
फोन आहे,
बसा
फोन दे.
हा आहे, आहे फोन आहे.
फोन लागतो मला आत्ता आत्ता.
बसा बसा, खाली बसा.
फोन दे.
बसा बसा
फोन कुठे आहे माझा?
इकडून बैस, इकडून बैस, फोन बी आहे. इकडून बैस ना.
फोन दे.
फोन बी आहे, सगळे खाली बसून बोलू ना तुम्ही.
हे घ्या, रिलॅक्स घ्या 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 घ्या, सगळे देतो
फोन कुठे?
घ्या ना हो तुम्ही पहिलं नाईन्टी
भाऊ, घ्या घ्या, देतो
फोन
घ्या ना.
देतो देतो. हे घ्या,
अरे तुम फोन आहे
हे काय?
देऊन टाकतो देऊन टाकतो देऊन टाकतो.
हे काय?
खंबा खंबा
खंबा आहे ते, फोन बी आहे.
खंबा खंबा
खंबा, फोन पण आहे.
घ्या
खंबा घ्या घ्या घ्या.
घ्या अजून तुम
त्याच्यात
त्याच्यामध्ये मासे ना, मासे, मासे, मासे
मासे मासे मासे आणले, मासे खायला.
ये घ्या.
हे म्हणत ते लगी आता तर हे बा, दोन तीन किलो पकडले.
पार्टी चालू आहे, पार्टी चालू आहे, चालू आहे.
अरे म्हणजे फोनच काय म्हणतात यांचा?
अरे गुड्डू फोनी का इसलिए ते पैसे दे फ्री लाया ना.
फोन इकला त्यांचा आता.
हा जाऊले फोनी का म्हणे.
फोन फोन फोनच चोऱ्या करू लागला.
कोणाचा फोन विकला?
अरे तुम्हाला नाही का माझा ऐकला माझा.
हा कोणाचा? जर मला फोन नाही भेटला ना मग तुला दाखवतो मी. कुठं चालला?
अहो तुमच्या पैसे चोंब बसतोय
कुठं चालला?
पैसे त्यांच्याकडे जाय.
तुमच्या पैशी.
बस घ्या. काय चाललं मग यार?
घ्या बना पॅक बिक बना, चला पॅक बना.
पॅक बिक मारा ना, पॅक तर मारा.
इंग्लिश ये डुप्लिकेट माल आहे,
हे
मायला तो बी आला, ह्यो बी आला, ह्यो बी आला,
चला ते घ्या, हे घ्या, इंग्लिश
अरे मारा यार.
मायला तो बी आला.
माल घ्या, इंग्लिश माल घ्या, चला याच्यात.
आता सुन्या सुन्या माराला
भाई
ए थांब रे, थांब रे, काय अरे बापरे, आता हे काय आलं?
ते पाय ना, तो आला तिकडून.
थांब, मला बी येऊन दे रे. ए जागेवर थांबा रे.
कुठं कुठं इकडं
पाणी करतो.
काय झालं?
हो अरे काय झालं काय झालं काय हो सावकार काय झालं
भाऊ काय
दादा, तुम्ही कोण आहे?
काय झालं
तुम्ही कोण आहे?
आम्ही आम्ही इडाचे.
काय झालं
काय आलं बोला बोला काय झालं?
अरे भाऊ तुम्हाला काय सांगावं तुम्हाला,
काय झालं
ते ये खाली.
अरे हे याने काय केलं माझ्याकडून एक आपलं पंधरा वीस हजार रुपये घेतले याने मायकून.
हा हा ए इकडे तू, ए इकडे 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 उभा राहा, सरळ उभा.
कामाला सांगितो, ह्यो म्हणला मी सुपरवायझर आहे, ह्यो म्हणला मॅनेजर. ह्या बा ह्या बा ह्या बा ह्यो भामट. आणि ह्यो काय म्हणला मी इंच-, अरे भाऊ मायकून याने काय केलं, सगळ्यांनी दहा दहा हजार रुपये घेतले हो.
काय झालं?
हा भाऊ करून टाक.
आणि मला काय म्हणे भाऊ लगे पंधरा
बसून बोला,
या या.
दिवसात तुम्हाला याज देतो. अरे ऐकून घ्या तुम्ही, यांना मारू
अरे भाऊ बस बस.
बसून बोला ना.
द्या मला.
नाही नाही ओ अरे नाही, बसा बस बसून बोला.
अरे सोडा तुम्ही, यांना मारू द्या. यांच्या मायचा भोसडा यांच्या आई घाल्या हो.
भाऊ या इकडे या.
अरे पाटील तुम्ही सरका हो थोडं.
बस भाऊ, भाऊ बसा तुम्ही, बसा बसा बसा
अरे बसा सावकार.
आय घाल्या हो.
हो सावकार.
बसा बसा बसा.
आणि ह्यो ह्यो इंचाच
भाऊ भाऊ
ओ अरे
मानला ह्यो
भाऊ जाऊ द्या, भाऊ जाऊ
जाऊ दे, मारू नका ना,
स्वतःला.
द्या, जाऊ द्या भाऊ, मारू
बसा ना.
आणि माय घाल्या हो, मा
नका मारू नका
ओ अरे
पैशाने तुम्ही इथं
भाऊ.
बोला
पार्ट्या करू राहिले.
बसा भाऊ, भाऊ बसा
आई घाल्या हो.
अरे जाऊ द्या यार, रिलॅक्स.
बसा भाऊ, भाऊ भाऊ समजून घ्या भाऊ.
अरे पाटील तुम्ही आता
भाऊ आपला टोल आहे ना भाऊ.
भाऊ
ओ भाऊ
ओ
भाऊ बसा
भाऊ
पाटील तुम्ही आता हो.
नाही नाही अरे बसा बस
भाऊ भाऊ
भाऊ बसा बसा.
अरे
ए माफी माग रे, माफी माग ए.
सॉरी भाऊ,
सॉरी सॉरी, बसा बसा भाऊ बसा.
बसा ना. अरे बांधला ना.
बसा भाऊ बसा.
भाऊ
अरे दादा मला यांच्या बाजूला नका बसू.
भाऊ माफी माग ए, माफी माग रे.
मी मी यांना लय मारीन, मला
सॉरी भाऊ,
नाही भाऊ, हा चल भाऊ इकडे इकडे बसा तुम्ही, इकडे बसा, इकडे बसा भाऊ तुम्ही, बसा
इकडे द्या, इकडे द्या जागा. यांना ना मी इतकी मारीन ना आय घाल्याला
बसा खाली बस
भाऊ, बसा बसा खाली बसा तुम्ही, खाली बसा.
माय घाल्या हो. मग पैशानं तुम्ही इथं पार्ट्या करू राहिले.
ए चल माफी माग ए,
बसा ना, खाली तर बसा.
सॉरी
हो
माफी मागा चल
सॉरी भाऊ.
भाऊ बसा बसा.
हे दे रे गिलास दे, गिलास दे, गिलास दे.
बसा. ग्लास घे, ग्लास घे, घे सावकारला ग्लास घे.
पाटील पाटील थांबा थांबा, दारू दूर हो, थांबा भाऊ, थांबा ना
अरे अरे बाय बसा ना,
थांबा भाऊ,
यार तुम्ही, थांबा थांबा.
तू बोल. अरे तू बोला ना, बोला,
दारूच नाही
घेऊन टाका, घेऊन टाका.
मी गिलास धुतो, बोला.
मला तुम्ही सांगा.
हा भाऊ, हा
यानं दहा हजार, यानं दहा हजार, यानं दहा हजार रुपये घेतले.
तीस हजार रुपये याच
हा आपलं सात बारा नाही का, सात बारावर आहे ना मला इतकी दारू पाजली, मला माहीत सूद नाही.
सात बारा सात. हा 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 मॅनेजर इन्चार्ज इन्चार्ज हे सुपरवायझर.
आणि मला ह्यो काय म्हणतो, नाही नाही ह्यो इन्चार्ज, ह्यो सुपरवायझर, ह्यो
भाऊ
अरे मारू नका सावकार.
मॅनेजर आहे का? अरे थांबा हो, मॅनेजर आहे का तुम्ही?
भाऊ मारू नका, थांबा ना थांबा ना.
अरे भाऊ दीड दोन महिन्यानं भैकू राहिले. एक तर मला इतकं टेन्शन आहे, माझ्या घरी कोणातरी माय घातली आणि मा बायकोला दिलं सांगून याचं लफडं चालू आहे म्हणून.
हा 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 हा
हा भाई डोळा सुजेल दिसतोय का?
हा भाऊ हाय थोडं, हाय भाऊ हाय.
दिसतोय का भाऊ डोळा सुजेल? आता कसं मा तोंडानं सांगू, बायकोनं बुक्का मारला मला.
जाऊ द्या भाऊ, हो जाऊ द्या,
आणि याच्यामध्ये हे पैसे द्यायना राव मला.
करून घे.
आणि ऐका ना, टोल आहे म्हणे आमचा टोल.
ए
अरे त्या टोलवर गेलो दादा
आहे ना भाऊ टोल.
कोण कोण म्हणलं ते?
आम्ही टोलवर, भाऊ टोलवर गेलो ना, त्या मॅनेजरनं पण मला दोन बुटं आणली.
कोण म्हणलं ते?
टोलवर टोलवर आहे तुम्ही? तुमचं टोल आहे का?
तुम्ही सांगा बरं, आपल्या इज्जतचा पंचनामा करायचा का नाही?
अरे हे म्हणलं होतं ना आमचं टोल आहे म्हणून.
थांबा,
आमचं टोल आहे, आपला टोल होता का रे ते?
अरे नाही मारू नका.
अरे आपला टोल म्हणलो होतो
शांत घ्या, शांत घ्या,
ते आपलं आहे का ते टोल?
त्यांना, आपला म्हणलो होतो
शांत घ्या, शांत
अरे नाही नाही अरे सोडा हो तुम्ही, अरे सोडा हो.
कामाला, आपण कामाला म्हणलो होतो.
भाऊ ऐका, भाऊ ऐका, काही गोष्ट
ओ
अहो भाऊ आम्ही असं
भाऊ
भाऊ ओ भाऊ भाऊ
अरे
म्हणलो तुम्हाला, आम्ही टोलवर
भाऊ भाऊ भाऊ
झाड झाड बरपिले तुम्ही, झाड झाड
कामाला आहे.
ओ भाऊ ऐकून घ्या.
बरपिले तुम्ही, पण सारखा हो
ऐक
भाऊ भाऊ
तुम्ही यांची साईड घेऊन
भाऊ,
भाऊ तुम्ही
राहिले.
भाऊ भाऊ मी चेक क्लिअर
ऐका ना मग.
ऐकून तर घ्या तुम्ही,
क्लिअर करू, बसून क्लिअर करू
ओ भाऊ
मी काय म्हणतो भाऊ,
ऐकून तर घ्या.
आपण, थांबा क्लिअर करू, क्लिअर करू.
तुमचे पैसे द्यायचे ना, कधी द्यायचे?
कधी काय, कधी देणार, काय देणार, कसं आहे ते?
दोन दिवसानंतर आमची पगार होणार आहे.
असं भाऊ दोन महिने
किती तारखेला? किती भाऊ थांबा, दोन आम्ही हवाला घेतो, हवाला आम्ही
नाही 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 भाऊ, आता होणार आहे, आता पक.
हा, एक मिनिट, काय बोलून ऐकून
घेतो.
अरे दादा दोन महिन्यानं म्हणून राहिले पैसे
अरे ऐकून घ्या ना,
तुम्ही घ्या या.
घ्यायचे.
आता आम्ही बसेल इथं.
ही थोडी घ्या
बसलो ना आम्ही.
ये घ्या, ये घ्या, ये घ्या तुम्ही, ये घ्या.
पहिलं, थोडं
ऐक,
ताण घेऊन यार भाऊ,
थोडी घ्या.
तुम्ही ऐकून ऐक ऐकून घ्या.
पेमेंट झाल्याच्या नंतर पैसे देऊन टाकू.
हा एक मिनिट एक मिनिट भाऊला
काही चकना गिकना आहे का?
ते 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 देऊ तुम्हाला.
भाऊला भाऊला चकना घे.
चकना घे रे, चकना दे रे.
चकना लागेल.
ते का शिदोड खाऊ घालतात त्याला? थांब भाऊ, ऐकून घ्या. मा दोन दिवसानंतर आमची पगार होणार आहे, तुम्हाला आम्ही पूर्ण पैसे देणारच होतो. देणार होतो का नाही रे आपण?
हा आपण देणारच होतो तुम्हाला
अजून शिजलं नाही ते.
किती किती तारखेला किती तारखेला पेमेंट होईल?
आता.
दोन तारखेला,
किती तारखेला पैसे द्यायला आणला तुम्ही?
तीन तारखेला.
केलं.
नक्की आम्ही दोघं मध्ये पडतो.
हा
हा
ओ ओ
हा
तुमच्यासाठी. हा भाऊ,
थांबा, तुम्ही कुठले भाऊ? गावातलेच आहे का तुम्ही?
मी हा गावातलं.
मी इथल्या बाजूच्याच गाव.
हिमालय तुमचा आहे का?
हा आम्ही घेतो ना,
तुम्ही आम्ही कार्य घेते का यांचे? अरे इतके माय घाले, इतके
हा
नाही ना हो
आम्ही घेतो, आम्ही
पालक नाही.
भाऊ, अरे भाऊ
करतो ना, आम्ही करतो,
ये ये.
झालं ते झालं.
आम्ही करतो ना, आम्ही करून घेतो, काही विषय नाही, आम्ही करून घेतो तेवढं.
तुम्हाला पैसे, तुम्हाला पैशाची मतलब आम्ही काय करू, याची किडनी ऐकून देऊ, पण तुम्हाला आम्ही पैसे दोन दिवसात देऊन.
नाही भाऊ, आम्ही
कोणाच्या
याचे किडन्या,
तुमच्यासाठी आम्ही मध्ये पडतो.
माया
याचे याचे अरे
नाही
माया किती?
नाही
तुमचे
तुमच्या नाही हो
नाही
नाही हो, याचे
भाऊ,
तुमच्या नाही याच्या.
अरे अरे ह्यो काय म्हणू राहिला तुम्हाला?
अरे तुमच्या
अरे
पाडली न्यायची न्यायची
नाही याच्या म्हणला तो,
अरे याचे
न्यायच्या
याच्या याच्या किडण्या,
याच्या याच्या
किडन्या ऐकून देऊ ना
याच्या नाही, या बाटूकच्या किडण्या.
तुम्ही.
याच्या किरड्या.
पैशाल का यार तुम्ही पैसे आज नाही उद्या देणारच आहे आम्ही तुम्हाला.
भाऊ एक काम करा, हे घ्या तुम्ही भाऊ, हे घ्या भाऊ, हे घ्या ना.
अरे चकना सांगा ना त्याच्यासोबत.
हा चकना भाऊ, चकना घ्या, चकना घ्या भाऊ,
चकना घेणार रे, चकना घेणार.
देणार रे भाऊ, चकना देणार.
चकना दे, घे याच्यावर टाकतो थोडं.
आम्ही यांना म्हणलो होतो मी लय हरामी माणूस आहे, तरी हे मला पुरं गावटर तर यायच्या आईचा भोसडा यायच्या बाया घाल्याने मला असा तोडा टाकला भाऊ.
हा भाऊ, हा बरोबर करून घेऊ. तीन तारखेला,
आता म्हणले ते पगार होऊन जाईल दोन तारखेला.
तू कसा काय इड आला? तू कसा काय? तू
तीनचे चार
अरे
याचा बॉस आहे का काय?
तारीख.
हे माझा फोन घेऊन पळाला फोन.
हा का हो?
अरे तेच तर ऐकून
भाऊ मी
अरे
तुम्हाला पैसे देणार होतो ना आम्ही.
अरे पण मग ह्यो तर याचा फोन घेऊन आला.
फोन विकून माझा फोन,
अरे अरे याचा फोन तुमचा
आणि काय तुमची काय
नाही,
नाही हो,
जमिनी तडा लावित काय आणला तुम्ही?
आमचे नाही, आमचे आम्ही बाजूला आहे,
अहो माझा फोन याचा नाही.
याचा फोन आहे.
त्याची तर पार्टी केली आपण.
अरे दोन फोन चोरील, दोन फोन आहे त्याच्यापाशी, चोरील नाही, दोन फोन आहे त्याच्यापाशी, तेच देणार आहे ते.
हा आणि तुमचा फोन तो मला उद्या देतो.
तुमचे पैसे तुम्हाला तीन ला भेटून जाईल. ये भाऊ बी मध्ये आहे, ये बी तुम्ही टेन्शन घेऊ नका.
पाटील मला काही खरं नाही दिसत यांचं.
अरे सांग ना, तू बोल ना त्यांना काही.
करू काहीतरी करू आपण याच्या माग आहे ना काहीतरी
अरे देऊ
आपण मध्ये
सोल्युशन
ना, पेमेंट
पडायलो.
पडू पडू.
झाल्याच्या नंतर देऊ ना त्यांना पे- पैसे. हे त्यांना खाऊ घाला चकना हे त्यांना.
हे पा, आम्ही आम्ही मध्ये पडतो, देत असन तर हा म्हणा, नाही तर मग ते तुम्ही तुमचं चौघां मिटून घ्या, आम्ही मध्ये पडणार नाही.
नाही नाही, दोन तारखेला पेमेंट झालं लगेच त्यांचे पैसे.
हा तीन तारखेला
अरे अरे तुम्हाला माहित, अरे या टोलवर काम करते हे भुक्कड, याच्या आईचा भोसडा ह्यो बाथरूम साफ करू राहिला, ह्यो फरशी पुसू राहिला
या तो
अरे भाऊ ते,
तुम्ही होईन का, होईन का पैशाचं
आणि मला पाहून पळून गेला ना ह्यो.
अरे ते तुमचं
काम होईन
अरे मला वाटलं
अरे
व्यायाम होता
का?
का टोल
भाऊ,
चलडी आता मालकाला चलडी आता
आमचा आहे म्हणून.
तू थांब,
मालक येड्याचा करतोय.
ते तुमचं व्यायाम होतं, व्यायाम होतं तुमचं, ते तुमचं व्यायाम होतं ते.
तू चुप, तू चुप, तू शांत ऐकून घ्या भाऊ. तुम्हाला तीन तारखेला पैसे देऊन टाकू. आता काय आला ते पैशाचं टेन्शन घेता, आता प्या ऐश करा सोडा.
चुप रे.
मस्त चिकन आणले,
तीन तारखेला
तीन तारखेला कायचे पैसे
मटन आणेल.
तीनचे.
अण्णा हे कामाला गेले नाही, तो अण्णा यांच्या ढोंगावर लात मारून यांना हाकली ना रे कामावरून. त्यानं मला पण दोन बुट आणले. तू तिथं जातो, व्हाईट शर्ट आहे, ब्लॅक पॅन्ट आहे भाऊ त्याची, असा दांडगा दुंडगा आहे.
हा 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 हा
त्याने मला दोन बुट आणले. म्हणे तू कोण आहे रे म्हणे, म्हणलं मग टोलचा मालिक आहे असं म्हणलो मी. म्हणे टोल
हा
अरे ते
का मालिक तू आपल्या अवकात आहे का माय घाले
हा
अरे
म्हणे अकरा लाख रुपये पर डे म्हणे. याला म्हणलं अकरा, आपल्याकडे कुठून अकरा लाख रुपये याच्या आईचा भोसडा घेऊ म्हणे
हा हा नाही बरोबर.
अरे ते मागची पेमेंट तर येणार आहे ना आमची.
टोल आहे आमचा.
आता कामावून काढलं बी तर मागची पेमेंट आहे ना यार
हा
दोन
भाऊ.
आहे ना भाऊ.
महिने थांबा
होईन का?
का?
दहा हजार रुपये तर आरामशीर
तुम्ही यार
होईन का पण होईन
येणार आहे आमचं.
तुम्ही भरोसा करा
का
होईन होईन तीन
नाही यार भाऊ.
असन तर हा म्हणा,
तारखेला, दोन तीन तारखेला
होईन होईन.
नाही तर आम्ही दोघं मध्ये पडेल ह्याच्यात, नाही तर मग तुम्ही तुमचं
पेमेंट होईल.
तुम्ही भरोसा करा नाही यार.
मिटून घ्या बरं.
एक काम करा, एक काम करा, एक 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 काम आहे, तुम्हाला भरोसा नाही ना आमच्या?
ए
नाही
हं?
अरे अजिबात नाही, एक रुपयाचा नाही रे भाऊ, एक
क्लिअर क्लिअर सांगा चल.
ऐकून
तुम्ही काय करा,
रुपयाचा नाही.
तर भाऊ, ऐकून तर घ्या ना तुम्ही.
तुम्ही ऐकून घ्या मग, जवळ लोक तुम्हाला पेमेंट देते त्यावर लोक हे माणूस तुमच्या घरात आणून सोडू का?
हा बोल.
हा,
त्याला घरात काय करतो त्यांच्या ठेवून, त्यांच्या घरात
येऊ का सोडून?
आणि हा याला कोण फुकटच्या भाकरी खाऊ
ठेवून काय करतो त्याला, काय करतो कोण त्याला,
मग
घाल आणि
कोण फुकटचं खाऊ घालीन
तुम्हाला भरोसा नाही यार, मी काय करू मग?
दिसत तसं आहे का? कम से कम दहा बारा भाकरी खात असं नाही हो.
त्याला, धरून काय करीन ते, त्याला धरून काय करणार आहे ते, त्याला धरून चाटिंग का ते?
मग याला भरोसा नाही, मग मी काय करू आता?
मग तुम्ही तुम्ही तीन तारखेला तुम्ही पैसे द्याशन का?
त्यांच्याकडे काय गिरवी ठेवू? हेच माणूस ठेवू शकतो माझ्यापाशी, हे जे. अरे भाऊ
ये अपने
तीन तारखेला टाइम सांगा ना.
होईन का?
तीन तारखेला
ये अपने जिगर का टुकड़ा है, अपने अपन जिगर का टुकड़ा उनके करने रख रहे का?
किती वाजता?
मग याला बी ठेवतो भाऊ, याच्या संग याच्या संग याला बी ठेवतो, याच्या संग याला भरोसा नाही.
नाही नाही, तुमच्या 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 जिगरचा तुकडा त्या माणसाकडे देऊ नका, काही नका.
दोघं ठेवा, दोघं राहून द्या तुमच्या पैसे.
तुम्ही ना तीन तारखेला तो माणूस कुठं फुकट खाऊ घालीन, आधीच तीस हजार रुपये घेऊन ठेवले तुम्ही.
मग तीन तारखेला भाऊ भाऊ तीन तारखेला यांना पैसे
तारखेला तुमचं पेमेंट तीन दोन ला पैसे.
नाही झालं मग, नाही झालं मग तीन तारखेला मग काय करायचं?
मग हे माणूस देऊन टाकीन त्यांना,
त्या माणसाला काय धरून चाटिंग का देव काय करीन ते?
किडनी ऐकून द्या त्याच्या, तुमचं पैसा काढून घ्या.
मग तुम्ही काय करायचं ते करा, त्याची किडना एका नाही तर काय एकाच एका, तुम्ही त्या माणसाला पैसे द्या.
बरं तीन तारखेला त्यांना पक्का पैसे देऊन टाकू,
चालेल का?
होईन ना पण
मला काय नाही, तुम्ही गॅरंटी घेता असाल तर
पक्का पक्का.
अरे हे म्हण,
मी घेतो.
होत असेल तर
हे काय म्हणते पा
का हो पाटील, तुम्ही घेता असाल तर मला काय, मी तुमच्या वावरात येऊन बसत पैसे नाही दिले तर.
कस कस करता काय करत मला सांग.
हा मी तुमचीच गच्ची धरीन बर का
करण का हे?
हा ते तर
अशी.
हा, हे
हा
आहे ना भाऊ, मग ते आहे पाय भाई,
आपल्यावर येईन मग.
मी
तुम्ही घ्या यार
मी पा
लय आरामी
थोडी,
अरे दारू नाही त्यांचं
माणूस आहे.
तुम्ही घ्या,
आता सेटलमेंट होऊ लागली ना, थांब ना.
ए ए ए
तुम्ही
थांबतोय
तू शांत बैस ना रे,
तू तू तर बोलू नको मला अजिबात,
ते मागे
थोडी घ्या
तू बोलू नको
थांब थांब
तुम्ही.
बर का अजिबात,
तू शांत बैस ना.
हा तुम्ही
ते पिते ना ते, तू शांत बैस,
तू तू बोलू नको बर का.
ऐका हो माझ,
याला सांगा
तू शांत बैस, तू शांत बैस, तू शांत बैस,
ए तू शांत
तू बोलू नको.
तुम्ही घ्या
बैस बैस
तू शांत
जरा,
याला सांगा.
ए चल सांगा यार तुम्ही,
तुम्ही ऐका ना.
चुप रे,
ए गपची गपची
जिगर का तुकडा
चुप ना, चुप ना.
ना रे, गपची ना तू, गपची तू
बोललो, जिगर का तुकडे तू जरा.
शांत बैस ना रे तू.
गपची.
चुप.
आता आहे ना, आता आहे ना तुमचं मग काही संबंध नाहीये.
हा
पाटील जाणे मी जाणे बस.
हा
हा
पाटील तुम्ही पाजी
तीन
ये
अ तुम्ही
तारखेला मी
आपले भाऊ आहे,
येस
पाजी टका चालल्या जाऊ मी आता नाही
नाही नाही आपण
सुपरवायझर,
नाही नाही, घ्या ना तुमच्यासाठीच आहे ना यार
आपण
सुपरवायझर हे तू
भाऊ, दादा तुमच्यासाठीच
आपले भाऊ आहे.
पैसे नाही इथं सावकार बसेल, त्याचे
आहे.
ए आता आता एवढ्या
पैसे द्यायचे.
घ्या चला.
दिवसानं आपण भाऊला
ही गावरान आहे, गावरान आणली
ए
थांबा थांबा, या बायकोचा फोन आला, निस्ती शक खाऊ राहिली माझ्यावर. थांबा
अरे तुम्ही फोन नका उचलू
नाही काय नाही काय नाही.
अरे थांबा थांबा,
राव.
थांबा थांब, बोलून द्या.
कट करून टाकतो मी. थांबा पहा तुमच्याच वहिनीचा फोन येतो.
हा बरोबर,
जाऊ दे.
जाऊ द्या आईचा भोगसा खरा. बरं पाहिजे त्याची
घ्या बघू बघू
आता एवढी आपण माणसाला चटका दिला,
देणार रे, ए
घ्या रे,
पाटलाला चटका द्या,
सावकारला दे ना,
घे सावकारला
मातशे
चकना दे ना.
घे, चकना घे सावकारला, चल
दे ना.
काय
घे लवकर चकना घ्या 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 भाऊ.
ये मच्छी.
मच्छी?
हा,
अरे शिदोड आहे ना मच्छी काही.
अरे तुमचं तुमचं तुम्हाला दिसतंय
ए
तुम्हाला चढली लय.
तसं.
माय घाला शिजोड कुठून आलं इकडं?
ए ए तू शांत बैस, ए.
ए
बोल ना तिला कर लोक तोंडाला पाणी सोडतो यार सगळे.
चल खोला.
ए.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय काय आहे?
अरे काय हे? एक घंट्यासाठी थांबलो त्या दारूसाठी, वाकडी निघले यार त्याच्यामध्ये, त्याच्या बायला.
काय नुसते पहिले गावरान पाहिजे हे काय हे. गावरान पाजून गार केलं याच्यात काय?
हट! ए, ते सोडून द्या आता. भाऊ ये ना, आपण मासा खाऊन घेऊ.
हा, हा, हा.
चल चल चल.
तू
मासा आहे ना आपल्यापाशी,
ए,
काढ लाव रे, तू
चल
त्याला तोड आणि जाळ लावा.
काढ लाव रे,
चल चल, बन लवकर, चल घ्या लवकर, भूक लागली
झालं.
लय डोकं
आता.
जा तोड.
दुखू राहिलं त्या गावरांना.
ए भाई गावरान आता आहे ना, नाही भाई भूक लागली
अरे मासा आहे ना, मासा आहे ना.
हा, आता ये सगळं खाऊन घेऊ आपण.
आता, खाऊन घ्या खाऊन घ्या.
ए.
अरमुट्या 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 हा बाजी हे जना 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 ये.